बोला
हा, ते सगळी.
बोला माल बोला.
मला 40 रुपये.
40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. एक मार्क चल.
किती वाले?
एक एक का दोन दोन एक दोन दोन.
हो, दोन आले की वाले?
चला दोन्ही बोला.
30 रुपये.
बोला 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये मान.
50, 60, वाच म्हणलं येत नाही शेतकरी शिवाय.
तिन्ही आहो, तिन्ही नाही नाही तीन
तीन हा वेगळा आहे, चौथा आहे.
आपले आपले राहू आपले. तो वेगळा आहे.
बोला
मला 30 रुपये.
बोला 30 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये.
40, 55, 70. शेट माल कुणी जाईल?
मांढरे एवढं चल. पेरू पेरू गावठी बोला. बोला पेरू बोला.
50,
50 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 215 रुपये, 221 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 251.
51, 1 रुपया, 15,
डबल पी. अरे एवढे एक आहे.
नाही नको, ते नको, लई चुकी माय. पाच पाच राहिले.
चला 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 100 रुपये डोंगरे, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये मान डबल पी 100 रुपये.
नको, हे लय झाले मला का बी.
चल
नको, अरे लय मॅक्स पाच पडले येडाय का गोंड्या बिड्या.
चला पापडी बोला.
नको, आऊ द्या. अरे सिंगल फेकून द्यायला मला ते.
बरे पापडी बोल. चल चला 300 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 331 रुपये, 331 रुपये, 35 रुपये, 351 रुपये, मला 351 रुपये.
काय ते खरंच नको. शेव नाही का? माल घ्यायचा.
पपई पपई कच्ची झाला.
30 रुपये.
बोला 30 रुपये, 40 रुपये, 40, 51 रुपये, 51 रुपये व्हायचंय, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये.
51 मात्र एवढं. कच्ची पपई आहे, पिकिंगला आहे.
अख्ख्या मार्केटमध्ये नाही बाळा.
हा कलिंगड वाजा कलिंगड. हे वांग बोला वांग.
20 रुपये.
तुम्हाला घ्या, मी बाजू बाहेर.
बोला 20 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 81 रुपये, 81 रुपयाचं, 81 रुपये, 81 रुपये.
51, 81. बोला का? परश्या थंड आहे.
कसं आहे?
त्याने मला शिमल्याला घालवलंय.
घालवायचं तुम्हाला काय घालवा, मला चालते.
बोला शेवगे बोला.
मला काय ना आला, मी 40 डागा या
ए वरचा काढ, वरचा काढ, ए, काय
40 डागात गंमत करायची.
माना 20. बोला 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाचं आहे, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये व्हायचं का?
गोड्या वाडा द्या, द्या, द्या.
100 रुपये मांढऱ्यावर 100 रुपयाला.
दोन्ही करा त्याला, 200 बघा.
काय एकच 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 भांडत.
कलिंगड काय तीन पटकन इथं. बोला बोला मोमीन बोला. बोला 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये.
लाल आहे का कुठला आहे बाबा?
मस्कर आहे. हे दोष कुठे गेला?
कुटुंबावर लाल आहे का?
बोला 40 रुपये. खाटकर बोला ना 40 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
काकडे किती करायचे तुम्हाला?
किती दे?
लाल नाही जमत, तसं पिरू असेल.
दोन आहे दोन.
हे दोन आहे का?
हा.
दोनाचे दे 50 रुपये.
हे बारीक आहे, मोठे कसं?
हा ना, बारीक आहे हो.
हो, हे बारीक बुक आहे, हे नको येऊ जरा.
40 रुपये ना चल.
नाही नाही, मला नको.
बरं, खाटेकर मांडरे.
बोले चला.
हा, हे बोला, हे चांगले बोला. बोला, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 70 रुपये आले, 70 रुपये, 70 रुपये मांडरे डबल पी चल.
पण मांडा 200.
हा, 151 रुपये, 200 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 260 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 321 रुपये, 351 रुपये, 355 रुपये, 360 रुपये, 360 रुपये, 360 रुपये मांडरे एक एक माणसं.
11. 51. 60 रुपये. 11. 21. 51. 55. देऊन टाका आता. आहे आमचं गिऱ्हाईक.
नाही.
ए, एकच रे.
एकच आहे. परत नको म्हणायला.
ऐका ना, 50 रुपये मांड बरं आता.
नाही जमायचं शेठ.
151 रुपये, 151 रुपये माणसं.
जाऊ दे आता डबल.
चला, 100 रुपये, 100 रुपये. ओमीन चिकू देऊ केवढा? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये
हा, मोमीनला अशा गोष्टी कर.
मान मोमीनला तर.
बोलायचंय. 100 रुपये, 100 रुपये मांडरे एवढा 100 रुपये चल.
मोमीन मान.
मोमीन कर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.